जेवल्यानंतर त्याच ताटात हात का धुवू नये जाणून घेतल्यानंतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये पैशांचा पाऊस पाडेल. जेवण झाल्यानंतर त्याच ताटात हात का धुवू नये यामागील सत्य घटना जाणून घेऊया. यामागील नक्की रहस्य काय आहे? हे जेवण केल्यानंतर आपण ताटात हात का धुवू नये? अनेक जणांना जेवल्यानंतर ताटातच हात धुण्याची सवय असते, परंतु वास्तुशास्त्रानुसार ताटात खरकटे हात धुतल्याने देवी लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता नाराज होते. अन्नाचा आणि ताटाचा अपमान करणे आपल्या संस्कृतीमध्ये दुर्भाग्याचे लक्षण समजले जाते. जाणून घ्या, जेवणाच्या नियमांमध्ये ताटात हात का धुवू नका असे का सांगितले जाते? अन्नाचा आणि ताटाचा अपमान करणे हे आपल्या संस्कृतीमध्ये अगदी दुर्भाग्याचे लक्षण आहे. भारतीय भोजन पद्धती जगभरात अतिशय लोकप्रिय आहे. भारतीय खाद्यपदार्थ, मसाले तर प्रसिद्ध आहेतच, शिवाय आपल्या भोजनाची पद्धत देखील तितकीच लोकप्रिय आहे. देशात भोजनाला पूर्णब्रह्म म्हटले जाते. इतर देशात हाताचा वापर न करता चमच्याने अन्न खाणे, मांडी घालून न बसता डायनिंग टेबलचा वापर करणे असे बदल पाहायला मिळतात. असे बदल आता आधुनिक काळात आपल्या देशात सुद्धा पाहायला मिळतात. मात्र आपल्या प्राचीन संस्कृतीनुसार मांडी घालून जमिनीवर बसून हाताचा वापर करून जेवले जाते. अन्नाचा आणि ताटाचा अपमान करणे आपल्या संस्कृतीत दुर्भाग्याचे लक्षण समजले जाते. अन्न आणि ताटाचा अपमान केल्यास आपल्या कौटुंबिक आयुष्याकडे दारिद्र्य ते असे येतेच असे मानले जाते. यामुळेच पूर्वजांनी भोजनाच्या काही पद्धती सांगितल्या आहेत, जे जेवणाआधी म्हणायच्या असतात. वदनी कवल घेता मग नाव घ्या श्रीहरीचे, हे आपण आपल्या बालपणी शाळेतच शिकलो आहोत. शिवाय जेवणाच्या नियमांमध्ये असे सांगण्यात आले आहे की जेवणानंतर त्याच ताटात हात धुणे हे अत्यंत चुकीचे असते. असे केल्याने आपल्याला आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार जेवलेल्या ताटातच हात धुतल्याने नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. तुम्हाला अशा पद्धतीचा सामना करावा लागतो जिथे तुम्हाला अनावश्यक आणि प्रचंड पैसे खर्च करावे लागतात. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च केल्याने तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. बऱ्याच वेळा तुमच्या खर्चाचे डोंगर इतके वाढते की तुम्ही कर्जबाजारी होता. या गोष्टीपासून वाचण्यासाठी जेवलेल्या ताटात हात धुणे टाळावे.
अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी देवी ही नाराज होतात. वैदिक शास्त्रानुसार जेवलेल्या ताटात हात धुतल्याने अन्नपूर्णा देवी तुमच्यावर नाराज होते आणि त्यामुळे तुम्हाला आरोग्यविषयक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. पोटासंबंधी अनेक तक्रारी तुम्हाला जाणवू लागतात. शिवाय देवी लक्ष्मीसुद्धा नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यात पैशाची चणचण भासू लागते. हळूहळू घरामध्ये दारिद्र्य यायला सुरुवात होते. त्यामुळे भोजन केल्यानंतर त्याच ताटात हात धुण्याची सवय ताबडतोब बदलायला हवी. याशिवाय अजून एक म्हणजे अंथरुणावर बसून कधीही जेवण करू नये. याशिवाय आपल्या घरातील मोठे लोक सांगतात, अंथरुणात बसून जेवण करणे चुकीचे आहे. तसे करणे सुद्धा वैदिक शास्त्रानुसार अशुभ असते. अंथरुणात बसून जेवण केल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शिवाय विविध रोग आपल्या मागे लागतात. आरोग्याच्या असंख्य तक्रारी उद्भवतात. इतकेच नाही तर घरातील पैसा जाऊन दारिद्र्य ते. त्यामुळे कधीच अंथरुणात बसून जेवण करू नये. अशाने अन्नाचा अपमान होऊन अन्नपूर्णा देवी नाराज होते. माता लक्ष्मीची सुद्धा नाराज होतात. अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढवणाऱ्या अन्नपूर्णतेचे आभार मानायला विसरू नका. आपल्याकडे 16 संस्कारामध्ये एक संस्कार हे अन्नग्रहण संस्कार. हा संस्कार 5-6 महिन्याच्या शिशुवर केला जातो. तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करत असतो. जेवणाच्या सवयी, नियम आणि शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणूनच चुकीच्या सवयी निदर्शनास आल्यावर त्या लगेचच काढून टाकल्या पाहिजेत. जसे की जेवण झाल्यावर त्याच ताटामध्ये हात धुणे. बऱ्याच घरात जेवण झाल्यावर त्याच ताटात म्हणजेच खरकट्या ताटात हात धुण्याची सवय बऱ्याच जणांना असते. ही सवय अत्यंत चुकीची आहे. शास्त्र कोणताही शास्त्रधार नाही. उलट तसे करणे फारच अशुभ दिसते. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकणे यात शिस्त दिसून येते, परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही. शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य येऊ शकते. अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते. त्या अर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे. म्हणून अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो आणि सकस भोजनाने प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो. परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णतेचा अपमान आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोष आपण ओढवून घेत असतो. यासाठी ताटात हात धुणे किंवा खरकट्या ताटात पाणी टाकणे योग्य नाही. आता आपण पाहूयात शास्त्र काय सांगते. तर जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न हे त्यात टाकलेली आहुती आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म असे आपण जेवणापूर्वीच्या श्लोकात म्हणतो. याचा अर्थ पोट भरावे म्हणून जेवत नाही तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवतो. आपल्या पोटात जगणे आहे त्याच अन्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर त्याला हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागे भावना असते. तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते. त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्नाच्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले. त्यांच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते. यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे इष्ट ठरते, अन्यथा त्याच्या उलट परिणाम भोगावे लागू शकतो. आता आपण पाहूयात जेवताना साधे सोपे नियम लक्षात ठेवावेत. 1. जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार माना. 2. गरज असेल तेवढेच अन्न खा आणि तेवढेच ताटात घ्या, अन्न वाया घालवू नका. 3. आपल्या ताटाबाहेर सांडलेले अन्न गोळा करून कचऱ्याच्या डब्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना घाला. 4. जेवताना आसन घेऊन बसा, जमिनीवर थेट बसू नका. शक्य असल्यास बसायला कापडे असे ताटाखाली पाट किंवा चौरंग यावा, त्यामुळे ताटाभोवती बारीक जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करत नाहीत. 5. जेवताना मांडी घालून बसा, पलंगावर बसून जेवू नका. वृद्ध आणि वृद्धांनी टेबल खुर्ची तर तरुणांनी भारतीय बैठक घालून सहभोजन करावे. 7. जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या. आपले उष्टे खरकटे अन्न दुसऱ्या कोणाला उचलून न देता स्वतःच उचलून टाकावे. 8. चालत फिरत जेवू नका, एका जागी बसूनच शांत चित्ताने जेवा. 9. जेवताना बोलू नका, अप्रिय विषय काढू नका आणि वाद घालू नका. जेवताना रडू नका.
जेवण आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्यावा. 10. प्रत्येक घास चावून चावून खावा, सावकाश खावा. जेव्हा चमच्यांचा वापर करण्याऐवजी आपण हाताने जेव्हा जेवतो, यामुळे स्पर्श आणि अन्नरस याची जाणीव समृद्ध होते. 10. अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे, अन्न रांधून वाढवणाऱ्या अन्नपूर्णतेचे आभार मानायला विसरू नका. त्यामुळे गरजू व्यक्तींना अन्नदान करा. खऱ्या संत ऋषीमुनींना दान करत नाहीत तोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेलेल्यांना जेवण देणे अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही तर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतवू नका. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या, तो सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान, गरजूंना केलेले दान आणि भुकेलेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्या अन्नावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबीही येत असते. म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये, जेवणाच्या ताटामध्ये कधीही हात धुवू नये. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.